राघोजीचा पण बर्थडे. आज राघोजीचं मस्त आहे, मॅडम बरोबरच बर्थडे आता त्याचा. हा राघोजी, हा तेरा कल है, लेकिन संडे कल.
मेरा कल है टीचर. मेरा कल.
बघा मॅडमचा आज वाढदिवस.
तुला घेतला ना तू? मॅडम, याला बरं वाटतं.
अरे हो, हॅपी बर्थडे.
बर्थडे काय आपण एक एक वर्ष वाढत चाललंय.
असं फिरून इकडं अख्खे पोरं दिसतील असं.
पण खरंच पाचवीच्या मुलांचा ऐका, पाचवीच्या वर्गाच्या मॅडम आहेत मुळे मॅडम, आणि सगळ्यांच्या आवडत्या मॅडम आहेत.
ए ऐका ऐका ऐका,
आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मॅडमचा वाढदिवस लक्षात आहे आणि तुम्ही एवढं प्रेमापोटी केक स्वतःहून आणला, सगळी सुरुवात सगळी छान सजावट केली, फुगे लावले सगळीकडे. खरंच फलक लेखन पण वा, किती छान ना.
फलक लेखन केलंय त्यांनी.
म्हणजे याच्यावरनंच कळतं की तुम्ही पुढे शाळेतनं काहीतरी चांगलं चांगलं शिकतायत, कसं नियोजन करायचं, कसं कुठल्या प्रोग्रामची तयारी करायची, यातच माणूस शिकत जातं. आणि तुमच्या मॅडम तर तुम्हाला खूप छान शिकवतात, कधी तुम्ही इकडे तिकडे फिरताना दिसत नाही, व्यवस्थित वर्गात अभ्यास करताना दिसतात. तर खरंच तुमचं खूप खूप कौतुक आहे, खूप कौतुक.
कौतुक आहे.
Thank you.
तेच ट्रेनिंग मध्ये शिकवले आपल्याला, मुलांना नियोजन कसं करायचं ते शिकवा आधी.
हां, आम्हाला ट्रेनिंगमध्ये आता तेच येतात की, म्हणजे आम्ही आता तुमचं ट्रेनिंग <laughs> त्याच पद्धतीने घेणार होतो, पण तुम्ही आधीच करून दाखवलं.
ते तुम्ही आधीच करून दाखवले आम्हाला.
एवढे हुशार आहेत आपल्या शाळेतले मुलं. चालेल.
थोड्याचे कानातले
ए व्हिडिओ, बाप रे, काय हौशी ग मुली तुम्ही.
बघा हे. छान छान.
वा वा वा, मस्त मस्त, खूप सुंदर.
Thank you हा, thank you.
गोंधळ नका करू, बसा ना, सगळ्यांना तो रांगेत येईल,
बाकी खाली बसा जरा, खाली बसा.
चल रे.
सगळ्यांना ना बेटा रांगेत.
टीचर खाया टीचर उसने.
हा, खायला ते त्याला पाहिजे आता.
मी जाते मॅडम खाली. हा या, तुमचं सगळं झालं की
खाली मुलं आहेत मॅडम, वर्गात असतील पाठवून द्या.
काय नाही नसतील, बघते. हो.
मुझे मिला.
सुनो, स्नॅकर्स ही आहे ना वो.
मग आता केक मागवू की नको दुसरा?
नको मागू मॅडम.
<laughs> या मुलांनी तर भारीच करून ठेवलंय.
हा.
आता केक.
त्यांना चॉकलेट मागवलेलं नाही.
ए, तो मोबाईल दे तो.
पेन देऊन टाका.
हा,
पेन देऊन टाका सगळ्यांना पेन.
ते मिळेल का दुकानात?
हो.
जास्त मिळते तेवढे?
हो, मोजा किती आहेत? पाचवीच्यांना पेन आणि तिसरी ते हा.
यांना पेन्सिल ना? चालेल, मग तुम्ही दोघे जण जाऊन या. हे मुलं वाटतील तुम्ही दोघे जण जाऊन या.
11, 12, 13.
आहे का?
टीचर, 13.
हा काय म्हणते, 13 जण आहेत फक्त, एवढी 13 आहेत.
पाचवीची ए, जागेवरती बसा. पाचवीची 13.
या मुलांना पेन्सिल आण. ही मुलं बघ ना. तुम्ही थोडे बाजूला व्हा ना, मग मुलं मोजता येतील ना.
पूरा मोड़ने का नहीं.
24 आहे टीचर, 24, 25, 26, 27, 27 आहे बोल. बोल 27 आहे. अरे 27 आहे. म्हणून मला देतोय तू नाही. 27 आहे. तुझाच बर्थडे आहे ना उलट. हे घे तुला चेरी खाय.
ए
बोल ना, 27 आहे.
ह्याच्यात तिसरीची मुलं आहेत? नाही आहेत ना?
हे तिचे हे तिसरीला हे.
मुलं खूप कमी आली ना. वरती दिलं मुलांना या वर बसलेल्या दिला.
27 आहे, 27.
रे मधू आज आली.
27 आहे.
काल पण आलेली ना?
काल आलेली. आम्ही नव्हतो काल.
हे केक, ए केक छान होता, कुठून आणलेला ग?
ये हम लोग ने नीचे से लाया.
कुठून आणलं?
साई चौक.
हे बघ, आता कोण आले त्यांना दे.
अनिता, अनिता, अनिता. ए अशी साईड.
थोडं दिलंय का? एवढा राहिला, एवढा राहिला केक. ए हा, एक काम कर ना, त्या खाली बालवाडीच्या मॅडमला देऊन ये.
ए, डिश घेऊन ये वैभव.
त्या मॅडमला देऊन ये.
27, 27.
त्यांच्या वर्गात मुलं आहेत का बघ बरं, जरा थोडं थोडं एक एक देऊन जा तुकडे तुकडे वाटत. त्यांच्या वर्गात पण मुलं असतील, त्यांना हा घे.
पैसा भी नहीं मिला.
अरे एवढे कशाला जातात? ए हुसेन, इकडे ये.
पैसा निकाला. जागेवर बस.
ए, जरा जागेवर बसा रे.
ए, सगळे जागेवर बसा. पाचवी पहिले
नाही रे, नववं लागलं तुला. हां, बघा, आज राघोजीचा वाढदिवस आहे. आजपासून त्याला नववं वर्ष लागलंय. म्हणजे आता आपली परीक्षा झाली की तो कितवीला जाईल? तिसरीला. आणि राघोजी आपल्या शाळेतला एक चांगला हुशार मुलगा आहे. तर आता तो सगळ्यांना चॉकलेट पण वाटतोय. तर सगळ्यांनी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. सगळ्यांना द्या ना. चला, वाटा आता तुम्ही.